तक्रारदार व्यक्तीला रमाई घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्याकरिता ग्रामपंचायतमध्ये ठराव घेण्याकरिता सरपंच पतीने चक्क 10,000 रुपयाची मागणी केली. यामध्ये 5,000ची अखेर तडजोड करण्यात आली. इकडे हीच तक्रार एसीबीला देण्यात आल्याने पोलीस पथकाने धडक कारवाई करून सरपंच पतीला ताब्यात घेतले. ही धडक कारवाई अकोला येथील बस स्टँड चौकात करण्यात आली.
अकोल्यातील बस स्टँड नजीक एका सरपंच पतीला 10,000 रुपयांवरनं तडजोड करून 5,000 रुपये पंचासमक्ष स्वीकारत असताना रंगेहात ताब्यात घेण्यात आल्याने अकोला शहरात एकच खळबळ उडाली. अनिल गोमासे ताब्यात घेण्यात आलेल्या सरपंच पतीचे नाव असून अकोला शहरानजीकच्या कौलखेड गोमासे ह्या गावच्या लाचखोर व्यक्तीची पत्नी सरपंच आहे. गावातील एका रहिवासी असलेल्या तक्रारदार व्यक्तीला रमाई घरकुल योजनेचा लाभ मिळण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये ठराव घेण्यासाठी या सरपंच पतीने 10,000 रुपयांची मागणी केली होती. परंतु तडजोड करून त्यातील 5,000 रुपये स्वीकारत असताना त्याला अकोल्यातील बस स्टँड नजीक सापळा लावून पकडण्यात आले आहे. आरोपीस अटक करण्यात आली असून एसीबीच्या कार्यालयात पुढील कारवाई सुरू आहे. ही कारवाई एसीबीच्या पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार यांनी व त्यांच्या पथकातील संदीप ताले, प्रदीप गावंडे, पडस पगार यांनी केली.